नमस्कार, कशा आहात सगळे? सगळ्यांना शुभ सकाळ. चला, आज मस्त बघी करते खारं वांगं. छान याच्यामध्ये बघू शकता मसाला भरलेला आहे, सगळे मसाले भरले, फक्त तिखट सोडून खारं वांगं करायचे ना, बिना तिखटाचं. शेंगदाण्याचा कूट, हळद, मीठ, दुसरे मसाले, जिरा पावडर, मोहरी, गरम मसाला हे भरलेला आहे. आणि मस्तपैकी फोडणी दिली आणि ठेवले असं तेलातच, म्हणजे ते जरा परतलं जाईल, छान लागतं. झाकून ठेवते. आणि इथं करते फरसबी. फरसबी केलेली आहे, झाली आता. बघू शकता फरसबीची भाजी. आज असं चाललं आहे मस्त नियोजन. फरसबीची भाजी आणि भरलेलं वांग, भरलेलं खारं वांग. हां, आणि गरम पाणी केलं, हेच पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं. वांग्याला कधी थंड पाणी टाकायचं नाही, गरमच पाणी टाकायचं करून, तर चव येते, छान लागतं. तर शिजायला वेळ लागतो, थोडंसं ह्याच्यात पण टाकते. म्हणजे शिजलं झालं आहे, कारण काही जास्त पण शिजवायची नाही आणि कच्ची पण ठेवायची नाही. फरसबी असं मस्त असं का दिसतंय, लाईट लावूया आपण. बघ, मस्त चमचमीत झणझणीत भाज्या चाललेल्या आहेत. आणि अजून भाज्या मला निवडायच्या आहेत, काढून ठेवल्या. काय मटर, भेंडी, मटर आणि ते घेवडा ते बघू शकता. वाव, द्राक्ष खूप गोड आहेत. द्राक्ष आणलेले आहेत छानपैकी, अशा गोड असतात. आणि आताच एक बाई आली ते असं भाजी विकायला. हा पण मला खूप आवडतो घेवडा. हा घेवडा घेतला, असं नसतंच चपटा घेवडा, हे चवीला खूप छान लागतो. तर दारात विकायला आलेले, मी घेतला पावशेर. चव असते ह्याला वेगळी, छान लागते आणि मला घेवडा आवडतो. बघू शकता असला घेवडा आहे मस्त. चला, इथं पण काढून ठेवले भाज्या. आज भाज्या निवडायचा दिवस आहे आणि फ्रीजमध्ये ठेवलं आहे भरून सगळं. आमचं काय म्हणते आज इकडचं वातावरण हे बघू शकता. आमच्या वेलाला आलेला घेवडा.
बाहेर गेलं का तेच दिसतच नाही, पूर्ण ते दिसतंय प्लेन सफेद. काय झालं काय माहिती, ह्याचं गॅसकडून आलं ना फोनला काय होतंय काय माहिती, बाहेरचं काय दिसतच नाही. चला आता ह्याच्यामध्ये घेते पाणी टाकून आणि ठेवते झाकून. आहा, मस्तपैकी टेस्टी खारं वांग, झणझणीत नाही कारण का आपण याच्यात तिखट टाकले नाही. बघू शकताय असं आता शिजल लगेच, कारण आपण गरम पाणी टाकले. गॅस जरा मोठ्या ठेवायचं, उकळी आणायची आणि मग कमी गॅसवर शिजवायचं. चला आता ही भाजी झाली, गॅस बंद करते. आणि आता मला कुकर लावायचं आहे, कणिक मळायची आणि हे बटाटा लावायचं का, तर हे बघू शकता इथं राहिलेली आहे कालची खिचडी, काल उपवास ना, मग त्याचे वडे करायचे मस्तपैकी. उन्हा आणून ठेवलं आहे इथं. जिलेबी पण होती रात्री जेवणात मस्तपैकी. चला घेते आता स्वयंपाकावरून. असं आहे बेत मस्तपैकी खारं वांग आणि फरसबी.